कर्माचं रहस्य, शंकर महादेवांचा संवाद. एकदा एक भक्त कैलासावर शंकर महादेवांना विचारतो, भक्त: महादेव, चांगले लोक दुःखी का असतात आणि वाईट लोक सुखात का दिसतात? महादेव मंद हसतात, डोळे मिटून शांतपणे म्हणतात, महादेव: वत्सा, हे जे तू पाहतोस ते आजचं नाही, हे कर्माचं फल आहे. भक्त गोंधळून विचारतो, म्हणजे आजचं कर्म आजचं फळ देत नाही का? महादेव उत्तर देतात, बीज आज पेरलं जातं, पण फळ मिळायला वेळ लागतो. काही कर्म लगेच फळ देतात, काही पुढच्या जन्मात. वाईट माणूस आज सुखात आहे कारण तो मागील जन्माचं पुण्य भोगतोय आणि चांगला माणूस आज दुःखी आहे कारण तो जुनी ऋणं फेडतोय. भक्त शांत होतो. महादेव पुढे म्हणतात, म्हणून कधीही अन्याय करू नकोस, कधीही गर्व करू नकोस, कारण कर्म चुकत नाही, उशीर होतो. मी काळाचाही अधिपती आहे, पण कर्माच्या नियमालाही मी मोडत नाही. भक्त नम्र होऊन म्हणतो, महादेव, आता समजलं. महादेव शेवटी एकच वाक्य सांगतात, जे करशील तेच परत येईल. वेळ लागेल, पण नक्की येईल. हर हर महादेव. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.